तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा बी के नाईन न्यूज मराठी भाषा संवर्धन पंधरावडानिमित्त मवीप्र समाज संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव विद्यालयात अत्यंत उत्साही वातावरणात ग्रंथदिंडी सोहळा संपन्न झाला मराठी भाषेचा प्रचार प्रसार आणि वाचन संस्कृतीची जोपासना करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाची सुरुवात बाळासाहेब कवडे यांच्या प्रास्ताविकातून झाली विद्यालयाचे उमेश पगार सुनीता पगार या दाम्पत्याने तसेच मुख्याध्यापिका ज्योती काळे उपमुख्याध्यापक दीपक चव्हाण पर्यावेक्षक अविनाश शेवाळे यांच्या हस्ते ग्रंथपूजनाने झाली ज्ञानेश्वरी गाथा आणि आधुनिक मराठी साहित्यातील श्रेष्ठ ग्रंथांची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली यावेळी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या गीताने संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि मराठीमय झाले होते ग्रंथदिंडीमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते पारंपारिक वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनी हातात मराठी भाषेचे महत्त्व सांगणारे फलक धरले होते मराठी पाऊल पडते पुढे ग्रंथ हेच गुरु मराठी भाषा महाराष्ट्राची शान अशा घोषणांनी परिसरातील रस्ते दुमदुमून गेले टाळ मृदंगाच्या गजरात निघालेल्या या दिंडीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले दिंडीचा समारोप विद्यालयाच्या प्रांगणात झाला यावेळी ज्येष्ठ शिक्षक अशोक मार्कंड यांनी विद्यार्थ्यांना मराठी भाषेचा इतिहास आणि साहित्याचे महत्त्व पटवून दिले सर्व विद्यार्थ्यांनी दररोज किमान एक पान मराठी साहित्य वाचण्याची आणि मराठी भाषेतूनच संवाद साधण्याची प्रतिज्ञा घेतली मुख्याध्यापिका ज्योती काळे यांनी आपल्या भाषणात सांगितले की ग्रंथ हेच आपले खरे मार्गदर्शक आहेत वाचन संस्कृती लोप पावत असताना अशा उपक्रमांमुळे नवीन पिढी पुन्हा पुस्तकांकडे वळेल या सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भाषेबद्दल अभिमान आणि वाचनाची गोडी द्विगुणित झाल्याचे पाहायला मिळाले या कार्यक्रमास वारकरी शिक्षण संस्थेचे नंदू महाराज यांचे सहकार्य लाभले हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विद्यालयातील अशोक मार्कंड बाळासाहेब कवडे रवी कवडे स्मिता केदारे देविका चोळके तसेच सर्व शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मिता केदारे यांनी केले तर आभार अशोक मार्कंड यांनी मानले बी के नाईन मराठीसाठी बाबासाहेब कदम नांदगाव